नमस्कार, मी पूजा कोकले, एच एम सी न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. शेतकरी हा जगाचा पोशिंदा असून सुद्धा शेतकऱ्यांची कशी लूट होत आहे हे आम्ही या व्हिडिओद्वारे दाखवण्याचा प्रयत्न करत आहोत. नायगाव शहरात कृषी सेवा केंद्राकडून शेतकऱ्यांना बियाण्याच्या किमतीपेक्षा अधिक पैसे घेऊन शेतकऱ्यांची लूट करत असल्याने भाजपा शहर अध्यक्ष नायगाव यांच्या वतीने तहसीलदारांना निवेदन.
कार्यालयामध्ये आज आम्ही शेतकऱ्याची खता बियाणाच्या संदर्भात खूप मोठ्या प्रमाणात लूट होत आहे, कुठेतरी लूट थांबावं म्हणून भारतीय जनता पार्टीच्या वतीने एक निवेदन देऊन तहसीलदार मॅडमला कळवण्यात आलं आहे. आणि हे लूट कुठेतरी सामान्य जनतेची थांबली पाहिजे. खत आहे त्या दरात मिळालं पाहिजे, बियाणे मिळाले पाहिजेत. हे खताचे दर दुकानदारांनी खूप वाढून विकत आहेत. कृषी हे कुठल्याही दुकानदाराकडे लक्ष देत नाही, तहसीलदाराचंही लक्ष नाही. कुठलेही आम्ही कागद काळे करताय त्या कागदांकडे कोणीच लक्ष देत नाही. निवेदन म्हणजे त्या शासनाच्या दृष्टिकोनानं आमचं एक कागद झालेलं आहे. हे सगळं कुठेतरी थांबून सामान्य जनतेकडे लक्ष दिलं पाहिजे, हे माझं एवढं शासनाला नम्र विनंती आहे.
नांदेडच्या नायगाव शहरातील दुकानदारांकडून शेतकऱ्याची बी बियाणे जादा दराने देऊन लूट करत असल्याने भाजपाच्या वतीने शेतकऱ्यांची लूट थांबवा व योग्य किमतीत बी बियाणे शेतकऱ्यांना द्या व बी शे बियाणे व खते किमतीपेक्षा अधिक दराने घेत असलेल्या कृषी सेवा केंद्र चालकाचा परवाना रद्द करा व नायगावमधील बी बियाणे बी व खते संदर्भातील होत असलेली लूट त्वरित थांबवा असे निवेदन भाजपाच्या वतीने नायगाव तालुका दंडाधिकारी कार्यालय तहसीलदारांना निवेदन देण्यात आलेले आहे.
नायगाव शहराच्या वतीने, नायगाव तालुक्याच्या वतीने तहसीलदार मॅडमला निवेदन निवेदन देण्यात आलेलं आहे. सर्व सर्व खताचे दर दुकानदारांना जादा दराने विक्री करत आहेत, त्याच्यामुळं तहसीलदार मॅडमला आम्ही निवेदनद्वारे कळवले आहे. पहिलेच पावसाचा पाऊस पहिलेच पडत नाही, त्याच्या याच्यामुळे शे दुकानदाराने जादा दराने न पावती बिल न देता जादा दराने पैशाची लूट करत आहे. बॅग असो या कापसाची बॅग असो, खताची बॅग असो, हे सर्वच दुकानदाराने जादा जादा दराने विक्री करत आहेत. त्याच्यामुळे आपण तहसीलदार मॅडमला सांगण्यात आलं, तहसीलदार मॅडम त्याच्यावर लवकरात लवकर कारवाई करण्यात यावी.